नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात उपवासासाठी खास अतिशय चविष्ट खमंग आणि कुरकुरीत असे उपवासाचे धिरडे आणि त्यासोबत खायला एक चटकदार अशी चटणीची रेसिपी. अगदी झटपट कमी साहित्यात तयार होणारे हे उपवासाचे धिरडे आहेत. त्यासाठी काही आपल्याला भिजत घालायचं नाही किंवा सोडा इनो देखील वापरायचं नाही. चला तर बघूयात आता याची कृती.
वरईचे धिरडे किंवा भगरीचे धिरडे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक कप वरई. सर्वप्रथम आपण ही वरई पाण्याने धुवून घेऊया. वरई स्वच्छ निवडून घ्या. कधी कधी वरईमध्ये बारीक बारीक खडे असतात. तुम्हाला जर वरई रोडवता येत असेल तर तुम्ही ती रोडवून घेऊ शकता, म्हणजे खडे सर्व खाली राहतील. मी ही पॅक स्वच्छ केलेलीच वरई इथे वापरली आहे. वरई पाण्याने दोन ते तीन वेळा मी स्वच्छ धुवून घेतली. आता यामध्ये पाणी घालूया. यावर झाकण ठेवू आणि फक्त दहा मिनिट वरई जरा भिजण्यासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. याला खूप भिजवायची आवश्यकता नाही, अगदी झटपट तुम्ही ही धिरडी बनवू शकता. हे बघा, दहा मिनिटांसाठी वरई नीट भिजली. आता आपण यातील पाणी काढून घेऊया. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आता ही वरई आपण घालू. यामध्ये आता एक टीस्पून जिरे. तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर घालू नका. साधारण अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. तुम्ही जर शेंगदाणे घेतले तर पाऊण वाटी शेंगदाणे घ्या. मी कूट घेतलाय म्हणून अर्धीच वाटी घेणार आहे. चवीनुसार हिरवी मिरची. हिरवी मिरची थोडी तेलावर भाजून घेतली आहे, याची चव खूप खमंग येते. आता मिक्सरला आपण ह्याचं अगदी बारीक वाटण वाटून घेऊ. हे बघा, वरई आणि शेंगदाण्याचं मी हे बारीक वाटण वाटून घेतलं. आता आपण हे काढून घेऊया. तुम्ही बघू शकता हे असं छान बारीक मी वाटलं आहे. हे मिश्रण जरा घट्ट आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये आता थोडं पाणी घालून हे पातळ करायचं आहे. धिरड्यांचं जे मिश्रण आहे हे आपल्याला पातळ हवं आहे. एक वेळा हे नीट मिक्स करून घेऊ. आपण डोशाचं जे मिश्रण करतो त्यापेक्षा हे खूप पातळ असं ठेवायचं आहे. हे बघा, ह्याची कन्सिस्टन्सी एवढं पातळ हे ठेवायचं आहे, म्हणजे छान पातळ आणि कुरकुरीत जाळीदार अशी धिरडी तयार होतील. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. नीट मिक्स करून घेऊ.
आता आपण चटणी बनवून घेऊ.
त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी ओलं नारळ, साधारण दीड टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, चवीनुसार हिरवी मिरची. आता मी इथे एकच मिरची घालणार आहे, कारण नंतर तडक्यामध्ये देखील थोडी मिरची घालायची आहे. पाव इंच आलं, तुम्ही उपवासाला आलं खात नसाल तर घालू नका. चवीनुसार थोडी साखर, चवीनुसार मीठ घालूया आणि चवीनुसार लिंबाचा रस घालूया. याऐवजी तुम्ही दही किंवा चिंचेचा तुकडा देखील इथे वापरू शकता. आता आवश्यकतेनुसार थोडं पाणी घालून ह्याची मस्त चटणी वाटून घेऊ. हे बघा, चटणी वाटून झाली. आता आपण ही काढून घेऊया. मी या भांड्यामध्ये काढून घेतली. थोडी पातळसरच चटणीची कन्सिस्टन्सी ठेवा, म्हणजे इडली सोबत अगदी मस्त जाईल. चटणीसाठी फोडणी करून घेऊया. फोडणीसाठी साधारण एक टेबलस्पून शेंगदाण्याचं तेल मी गरम करायला ठेवलं आहे. तुम्ही तेलाऐवजी तुपाची देखील फोडणी, ही फोडणी घालणं अगदी ऑप्शनल आहे. तुम्ही फोडणी नाही घातली तरी फक्त साधी वाटलेली चटणी देखील खूप छान लागते. तेल गरम झालं की त्यामध्ये चिमूटभर जिरं घालूया. तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर घालू नका. आणि थोडे फिक्या हिरव्या मिरचीचे तुकडे घालणार आहे, त्यांनी टेक्स्चर खूप छान येतं. हे नीट परतून झालं की गॅस बंद करूया. आता हा तडका किंवा फोडणी आपल्याला ह्या चटणीवर घालायची आहे. चटणी लगेच खायची असेल तर गरम तडका चटणीवर घाला आणि जरा वेळाने खायची असेल तर हा तडका थंड करून घाला. ओल्या नारळाची चटणी आहे ती लवकर खराब होते, चिकट होते, त्यामुळे गरम तडका घातला की चटणी लवकर लवकर खराब व्हायला सुरुवात होते. म्हणून जास्त वेळासाठी जर ही चटणी ठेवायची असेल तर नेहमी करता थंड तडकाच यावर घाला. उपवासाची नारळाची चटणी तयार आहे. धिरडे बनवण्यासाठी इथे मी नॉनस्टिकचा पॅन गरम करायला ठेवला आहे. ह्यावर थोडंसं तेल पसरवून घेऊ. शेंगदाण्याचं तेल मी वापरणार आहे. तुम्ही तेल खात नसाल तर तूप देखील वापरू शकता. टिश्यू पेपरच्या साहाय्याने हे तेल असं जरा आपण पसरवून घेऊ, म्हणजे तवा नीट ग्रीस होईल.
आता आपण धिरडं घालून घेऊ. त्यासाठी धिरड्याचं हे मिश्रण आपल्याला चमच्यानी तळापासून ढवळून घ्यायचं आहे. भगराचं जे पीठ आहे ते तळाशी बसतं आणि पाणी वर येतं, त्यामुळे प्रत्येक वेळी हे पीठ असं ढवळून घ्या. डावाच्या साह्याने हे पीठ आपल्याला तव्यावर घालायचं आहे. आपल्याला डोशाप्रमाणे हे अजिबात पसरवायचं नाही. ज्या प्रकारे आपण तांदळाच्या पिठाची घावणं करतो त्याच प्रकारे ही धिरडी घालायची आहे. मोठा डाव असेल तर कधीही उत्तम, नसेल तर असं थोडं थोडं करून पीठ घाला. तवा नीट तापलेला असला की जाळी खूप छान पडते. सुरुवातीचं धिरडं जरा लहान आकाराचं घाला, म्हणजे तवा तापला आहे की नाही याचा अंदाज तुम्हाला येईल. आता गॅसची फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला धिरडं भाजायचं आहे. थोडं शेंगदाण्याचं तेल घालूया. उपवासाला तीस ती साबुदाणा खिचडी आणि वरईचा भात खाऊन कंटाळा आला असेल तर झटपट ही धिरडी बनवा, खूप मस्त होतात. उपवासाच्या दिवशी फार काही करण्याचे त्राण देखील नसतात, त्यामुळे झटपट होणारं काहीतरी हवं असतं. हा अगदी मस्त पर्याय आहे. बघा जाळी किती छान पडली. आता आपण ह्याची साईड टर्न करून घेऊ. कलर देखील बघा खूप मस्त आला. आता खालच्या बाजूने देखील आपल्याला हे मस्त भाजून घ्यायचं आहे. हे बघा झालंय हे भाजून. आता आपण काढून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान मस्त जाळी याला पडली आणि छान कुरकुरीत असं हे झालं आहे. तुम्हाला आणखी एक धिरडं घालून दाखवते. टिश्यू पेपरनी तवा नीट पुसून घ्या. धिरडी घालण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की तवा आपल्याला हा अगदी व्यवस्थित गरम करून घ्यायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने या प्रकारे धिरडी घालायची आहे. बघा डोशाप्रमाणे आपल्याला हे पसरवायचं नाही, पातळ असं मिश्रण आहे, डावानी फक्त असं टाकायचं आहे. सोडा वगैरे काही घालायची आवश्यकता नाही. खूप मस्त जाळीदार आणि कुरकुरीत ही धिरडी होतात. गॅसची फ्लेम मध्यम ते मोठीच ठेवा. तेल घालूया.
तुम्हाला जर मऊ धिरडी आवडत असतील तर थोड्या मध्यम ते मोठ्या आचेवर तुम्ही पटपट ही धिरडी भाजा, पण तुम्हाला जर अगदी कुरकुरीत धिरडी आवडत असतील तर मंद आचेवर छान खरपूस होईपर्यंत भाजू शकता. ह्याची बाजू टर्न करून घेऊ. आता खालच्या बाजूने देखील हे धिरडं मस्त भाजून घेऊ. हे धिरडं देखील भाजून झालं. आता आपण हे देखील काढून घेऊ.
अतिशय खमंग, कुरकुरीत आणि जाळीदार असे उपवासाचे धिरडे आणि त्यासोबत चटकदार अशी चटणी तयार आहे. तुम्ही ह्या प्रकारे चटणी आणि धिरडे या नवरात्रीत नक्की करून पहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.